तीन ते सहा महिन्याचं बाळाचं वय असताना हे आयडियल टाईम आहे कर्णवेध संस्काराचा. या वयात टिटॅनस वॅक्सिनेशन सुद्धा पूर्ण होतं डी टी पी सोबत आणि इम्युनिटी सुद्धा स्ट्रॉंग असते. नवीन पालकांच्या मनामध्ये कर्णवेध संस्कार अर्थात कान टोचण्याच्या पद्धतीबद्दल खूप सारे प्रश्न असतात. कधी करायचे, कुणाकडून करायचे आणि कसे करायचे? तीन ते सहा महिन्याचं बाळाचं वय असताना हे आयडियल टाईम आहे कर्णवेध संस्काराचा. या वयात टिटॅनस वॅक्सिनेशन सुद्धा पूर्ण होतं डी टी पी सोबत आणि इम्युनिटी सुद्धा स्ट्रॉंग असते. आणि या वयामध्ये बाळाची त्वचा थोडीशी सॉफ्ट असते, त्याच्यामुळे बाळाला वेदना सुद्धा कमी होयात होतात. आयडियली आपण स्किन डॉक्टरांकडून किंवा ज्वेलरकडून कर्णवेध संस्कार पूर्ण करू शकतात, परंतु तुम्ही ज्वेलरकडून जर करत असाल तर त्यांचे इन्स्ट्रुमेंट पूर्ण स्टरिलाइज आहे का नाही याच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आणि तसं पाहिलं तर गनशॉट पद्धती ही खूप सोपी आणि कमी वेदनादायक पद्धत आहे कर्णवेध संस्कारासाठी. तसं पाहिले तर कर्णवेध संस्कार ही खूप साधी आणि सोपी गोष्ट वाटत असेल तरीसुद्धा योग्य काळजी घेऊन करणे गरजेचे आहे.